कसं आहे काय रिव्ह्यू वगैरे सांगा आम्हाला, रिप्लाय द्या.
शंभर टक्के.
मित्रांनो, मसाला करून आणल्यानंतर आपण तुम्हाला सांगतो घरी टेस्ट केला ह्याला. राणे,
आई साहेब मसाला एक नंबर, छान क्वालिटी.
राणे तुझं काय म्हणणं आहे? टाकला का? टाकला, बघितलं कसं आहे? कसं शूटिंग करतोय ताई, बघितलं?
सगळीच मुलं हुशार आहेत.
हा. बघितलं मित्रांनो, आता आपण काय केलंय, इकडं मसाला तीस किलोची ऑर्डर आहे. ओके, तर दादांनी फायनली पैसे दिलेले आहेत मसाल्याचे, विषय संपला. चला कॅरी बॅग स्टिकर आण, विषय संपला. ओके, आमच्या घराला तुमचं पाऊल लागलं, भारी वाटलं. टेस्ट बघा कशी आहे काय. नेक्स्ट स्टिकर.
ते आता उद्या सकाळ.
हां, नमस्कार मित्रांनो, तर मसाला आपला इकडं आज चाळीस किलो करून आणलेला आहे आणि आले आल्यास तुम्हाला सांगतो असा कसा आहे, काळा ईश्वर म्हणतात ह्याला. तर आपल्याकडे हे आले कुठले तुम्ही?
बारामती.
बारामती. तर मला शंभूने कॉल जोडला होता, तर हे दादा बोलले दोघं जण, तर बोलले की आम्ही पेन्सिल चौकात आलो घ्यायला या दादा, आम्हाला अडीच किलो मसाला हवा आहे. तर चला मला या घरी मी घेऊन आलो ह्यांना. तर आता ह्यांच्यासाठी आपण इकडं अडीच किलो मसाला भरतोय आणि ऑलरेडीच ह्याच्या अगोदर पण एक ताई येऊन थांबल्या त्या, त्यांनासुद्धा तुम्हाला सांगतो एक किलो पाहिजेत मसाला. तर पॅकिंग करतोय आपण, पॅकिंग करून देतोय. आताच आणला हे करून. आता इथं मशीन लावली बघा इकडं.
मसाल्याचा वास लय येतोय राव.
हां,
असंच करून आणलंय.
काय तुमचं नाव ताई?
ते राहू द्या.
बरं असं द्या, चला ह्यांना एक किलो द्यायचा आहे. आणि
सर, मसाल्याचा वास लय सा यायला लागलाय.
तुम्ही ना दादा मसाला फक्त एकदा वापरा, आम्ही काय पण बोलू, आम्ही फेकू फेकू काही खोटं बोलू, मसाला वापरायचा नंतर आम्हाला सांगायचं कसं आहे.
मसाला ती वासावरूनच कळलं की.
दुसरं तुम्ही दुसरं काहीच टाकणार नाही भाजीला, एव्हरेस्ट टाकू नका आणि काही टाकू नका, काय टाका नाही, ओनली ही मसाला एक टाकायचा स्पेशल आपल्या ह्याची एक भाजी बनवायची आणि नंतर तुम्ही काय पुड्या पिढ्या वापरताय नंतर वापरायचा.
ते आमच्या मामींनी अं, एक वाटी भरून नेलती, त्यांनी मला अर्धा किलो मागितलाय मसाला आत्ता.
हां होय, हा थांब, वास वासावूनच लई कळत असेल ते.
म्हणजे जस्ट. हा हा
हां टाक टाक तर कृष्णा ताईंना बघू दे बघा.
छान आहे तसं काय.
हा हो का, बरोबर. हे घे ती मशीन पॅकिंग मार, त्या पॅकिंग मार, वरनं स्टिकर लाव. तर इकडं पूजा पॅकिंग मारते. चालू केली ना मशीन आहे का? कधी करायचं चालू?
अहो, गडबडीत ध्यानातच नाही.
पॅकिंग फिकिंग मारून थांब आता, राहू दे, थांब थोडी वेळ, ते गरम होऊस तर. चल दुसरं भर.
हात नको लावू, करंट बसतो त्याला.
ठेवायचा सिंगल कॅरी बॅग लावतो आता. जर बाहेर आपलं पार्सल असतं ना तर आम्ही ही डबल कॅरी बॅग लावतो आणि त्यावर तिसरी कॅरी बॅग ती लावतो.
पॅकिंगची.
हां आता सिंगल लावतो आणि त्यात टाकून तुम्हाला देतो.
आता ही समजा पॅकिंग करायचं आहे आम्हाला.
हो का?
हां, तर इकडे ह्यांचा मसाला टाकून पॅकिंग मारलेली मित्रांनो. आता हे आपलं जसं नियम आहे तसं देतोय आपण, पॅकिंग करून देतोय. हा एक किलो झालेला आहे, हे ताईंचा देतो अ- अगोदर. स्टिकर आण तिथलं, चल चल घे इकडं ते.
राधा अंग जा.
ते असं
आणि तर हे की एक किलो पॅकिंग मारलाय.
पॅक करायचं आणि
थोडंसं पॅकिंग मारायचं,
सुट्ट नाहीत का?
करंट बसतोय त्याला.
एक अर्धा किलो करायचं का?
हा एक अर्धा किलो म्हणजे दुसरी पॅकिंग मारतो.
दुसरी पॅकिंग
आणखीन घेतलंय का?
पॅकिंग कशी चालली. चला इकडे इकडं हे मसाला आहे
दरीवर तिकडं नेऊन ठेवू.
आणि
आणि इकडं आपलं स्टिकर आहे ते, तर स्टिकर लावून देतो त्यांना.
हे असं स्टिकर आहे. हा ही मग स्टिकर दाखव. हा ही स्टिकर आहे. आजी फोटो.
हं, इथं इथं दाखव कृष्ण,
पप्पा
ते टाक. हा थांब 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 थांब, ते नको मारू. हा चल, ह्या ताईंना दे हो का ताई, एक किलो.
काय एक किलो
ओके, आमच्या घराला तुमचं पाऊल लागलं, भारी वाटलं. येतं टेस्ट बघा कशी आहे काय, नेक्स्ट टाइम पण आवर्जून या.
हो हो
हा, आणि रिप्लाय द्या की कसा रिव्ह्यू बाबा चांगला आहे, काय बदल करायचा. हा ओके, धन्यवाद.
हो हो चालेल.
तर ताईने पैसे दिलेले हे बघितले सातशे रुपये. हो, तर ह्यांचा दोन किलो मसाला इकडे झालेला आहे, अर्धा किलो बरं की चल. हां, तर ह्यांचं ही एक किलो आणि दुसरा किलो बघू राधू. हम्म. तर हे दोन किलो झालेला आहे, अर्धा किलो पूजा भरती बघितलं असं. ओके, हे तुमचा कसं आहे काय Review वगैरे सांगा आम्हाला, रिप्लाय द्या काय.
Thank you. शंभर टक्के.
आणि तुमचं हो का, हा दुसरी वेळा असं, कारण लय जण आलेत घरी त्यामुळं लक्षात राहत नाही.
आमची दुसरी दुसरी वेळ आहे. हा, दुसरी वेळ आहे.
हां, गेल्या आठवड्यात आला असता तुम्ही कोणतरी
काकी एवढं मसाला सांडले का?
हा.
चालू करा भाऊजी.
हा दुसरा काटा बघ, हे शे- हे थांब एक
हाय दुसरा पण.
मशीन चालू केली.
मिनिट. हम्म. ओके, काय नाही अडचण.
किती किती झालं?
अं, तर फायनली त्या ताईंना एक किलो मसाला दिला आणि दादांना अं, ही दीड किलो दिला, या दादांना एक किलो दिला. ज्या वेळेला आपण स्टिकर ही लावलं त्यावेळेला पांडूचा फोटो बघून ते काय म्हणतात,
हो नाही, त्यांचं रिॲक्शन लय भारी होतं मग.
ओळखतो आम्ही.
अहो हे कोण आहे म्हणतात, इथं आम्ही ओळखतोय की ह्यांना, ह्यांचा व्हिडिओ बघतोय की मग त्यांचाच मसाला ही, कळलं का? असू द्या, काय नाही अडचण, जमतं. ठीक आहे, मसाला दिलेला आहे.
किती झालं?
रिव्ह्यू पण आम्हाला सांगा, तुम्ही आला वाघमारे फॅमिलीच्या घराला पाहावं लागलं, धन्यवाद. चला ओके.
ओके, तर दादांनी फायनली पैसे दिलेले आहेत मसाल्याचे. ठीक आहे, नेक्स्ट टाइम नक्की या.
शंभर
हा मसाला आवडला तर या.
येणार.
हा बरं चला, आता ही पॅकिंग राहिलेला हा मसाला आपल्याला पूर्ण पॅकिंग करायचा आहे. बुक या. आपली कॅरी बॅग संपलेली आणि आपण घ्यायला आलो इकडं. बारामतीचं मार्केट आहे बघा. तर आता इथं घेतोय आपण, बघूया कुठे शिक दुकान आहे. इथं हार्डवेअरचं म्हणजे अशा होलसेल इथं सर्व कॅरी बॅग भेटतात बघा, पूर्ण कॅरी बॅग आहे वगैरे.
म्हणा घरी चल, माझी तब्येत बरोबर नाही म्हणायचं.
इथं पाईप. तर ह्यातनं आपण ही पिशवी घेतोय शंभर पीस. तर शंभर पीस आहेत ना ह्यात, शंभर पीस. तर आता तर मटणाची चिकनची भाजी बनवलेली इकडे बघितली का? तर अशी तरी आली लगेच मला तुम्हाला सांगतो कॉल केला <coughs> मॅडमने. तर मॅडमचा रिझल्ट बघू काय म्हणताय.
एकच नंबर. आई साहेब मसाला एक नंबर, छान क्वालिटी.
राणे, राणे तुझं काय म्हणणं आहे?
झकास.
बरं काय वाटतंय त्यामध्ये तू काय काय टाकलं अजून?
काहीच नाही.
काय नाही टाकलं, फक्त कांदा, खोबरं आणि लसूण.
तेवढंच ना?
हम्म.
चौकशी येते
छान लागते.
तरी पण आली ना.
हम्म.
बरं मला मॅडमने कॉल केला, म्हणले बावडे अरे मसाला टाकला मी त्यामध्ये, तर अशी टेस्ट आली, चव आली.
एकच नंबर.
आणि तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये. आता हे तरी दिसा नाही हे असं, हां अशी तरी.
हम्म.
ओके ठीक आहे, एवढंच बघायला तो. संध्याकाळचे साडे अकरा वाजल्यात. पांडू तिकडे शूटिंगला गेलेला, अजून काय आलं नाही. मसाला आपण केला, बनवून पण आणला. असा मसाला टेस्ट झाला. आता भाजी खाल्ली मी मटणाची, रस्सा पिलो, नुसतं पिऊचो अशीच टेस्ट. मी बोलत नाही, मसाला बोलतोय आणि तो ग्राहक बोलतात. इकडं बघितलं, ही आहे समजा पस्तीस किलो मसाला आहे आपला. तर ह्यातून सत्तावीस किलो मुंबई आणि पुणे, नाशिक इथं ऑर्डर केलेला आहे. आता हे पूर्ण भरायचं काम चालू आहे, पॅकिंग वगैरे होणार आहे. आणि सकाळ कुरिअरवाला येईल, सत्तावीस किलो गेला, सकाळपर्यंत राहतोय का नाही की. आणि इथं येऊन एका लेडीजने एक किलो नेला, दोन जेंट्स आलते हुडकत हुडकत आपल्या घर, त्यांनी अडीच किलो नेलेला आहे. नुसतं वासच एवढा भारी येत होता म्हणले ना, वासावनं कळतो म्हणले सोमनाथ सर आम्हाला मसाला सांगायची काहीच गरज नाही. म्हणलं बघा एकदा भाजी कशी. आपल्या भरपूर रिप्लाय पण आले तर की दादा मसाला एक नंबर केलेला आहे, विषय नाही, पिशवी संपला तर पिशवी घेऊन आलो. असा काळा मसाला असतो बघितलं ना. हा नाद करते आहे, घ्यावाच लागतं, ऑर्डर करावीच लागते. हा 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 डबल पिशवी लाग शंभर. चल मी लगेच पॅकिंग मारायचं राहतो लगेच. हा हा चला. काळा एकदम काळी तरी काळा मसाला गावचा. इकडं पॅकिंग आहे, डबल कॅरी बॅग लावतोय बा मित्रांनो. हा बघितले का, विशेष खोल आहे.
इकडं अजून हे कॅरी बॅग लावायची.
तसलं आता आणखी नवीन
चला ही कॅरी बॅग एक झाली, ह्याला आपण हे लावतो डबल, असे डबल घालून इकडे हे केले आणि नंतर त्यावरती हे लावायचे आपल्याला, हे नंतर कॅरी बॅग आणि स्टिकर चालू आहे बराबर आहे. अय बघितलं मित्रांनो इकडं आ अशी पसरंड आहे, बघितलं एकदम काळा कूट मसाला आपला. तर इकडं आहे तीस किलोची ऑर्डर आहे पूर्ण, बघितले का? तर इकडं फायनली सारं बनवून झाले, लाईट फिट लावून इकडं जंगी नियोजन केलेलं आहे. चला आता ह्याला आपल्याला मारायचं आहे वरनं ही कॅरी बॅग. समजा बुक झाला बरं का मसाला, शिल्लकच नाही. किती शिल्लक राहिला अजून? बाबा एवढाच संप.
ठीक आहे एवढं. ते बी भरायचं नाही.
सकाळ कुरिअरवाला येणार आहे, घेऊन जाणार. मित्रांनो आता आपण काय केलंय, इकडं मसाला तीस किलोची ऑर्डर आहे पुणा, नाशिक आणि मुंबईची. तर आपण ह्याला डबल कॅरी बॅग लागलेली, आतली एक कॅरी बॅग, वरून एक कॅरी बॅग, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपला आई साहेब मसाला वाघमारे फॅमिलीला सेफ्टी पोचाव. ही झाल्यानंतर पुन्हा ह्याला डबल तुम्हाला मशीनवरती पॅकिंग होऊन फायनली ही पिशवी लावली जाते. ह्या पिशवीमध्ये असा मसाला आणि नंतर असे चिकट टेप काढून हे असं लावलं जातं, हे बघा असं. आणि नंतर ह्याच्यावरती ॲड्रेस आणि आपला लोगो येणार आई साहेबाचा स्टिकर आहे. हे चालू आहे आता रात्रीचे बारा वाजत चालू आहे, दाखव सारा. आणि प्रियंकाला बरं नाही, घरी झोपली आहे. बाकीचं त्यांनी आईने मिरच्या वगैरे हे ते दिवसभर आज पूजेने जास्त काम केलंय.
आईने केलंय.
आज समजाने करू लागलं ऑल फॅमिली, ताईने, दाजीने, शंभूने, अं, पूजा मसाला पैसे थांबली. चला चालू ही आता हे काय आमचं ही चालणार आहे. संपलं मसाला, उद्या दुसरा बनवायला लागतो या. असं तुमचं असं तुमचं प्रेम आशीर्वाद राहू द्या.
तुम्ही एकदाच बनवा बरं.
तुमच्या कृपेने यूट्यूब फॅमिली एक देवाच्या रूपात आहे आपल्याला, त्यांचा सपोर्ट चांगला आहे. हे असं लागतंय दाखवायला पण समजा. तर फायनली मसाला भरून झाला आहे मित्रांनो, बराच टायमिंग गेला. तर इकडे बघू शकता तुम्ही असा आपला मसाला आहे. हा समजा संपला बरं का, संपलं. हा चल लावून घेते का लगेच, सुट्टी नाही.
संपलं, दुसरं करावं लागतंय उद्याच्याला.
समजा बुक ही, समजा बुक आहे. बघितलं, क्वालिटी आणि क्वांटिटी असते, त्याशिवाय लोक मागत नाही ते.
आपण लय मोठा मसाला करू हो बर का.
हा ठेवा.
हा बघ की चालू नका.
आणि ह्याच्यावर फक्त आता स्टिकर राहिले आता, बघितलं स्टिकर. तर फायनली मित्रांनो आपलं जेवढं मसाला होता तर त्यातला पूर्ण बुक झालेला आहे. आणि इकडं ॲड्रेस वगैरे टाकून हे चालू आहे. इकडं पांडू ॲड्रेस वगैरे टाकतो गावातले. हे तीस किलो मसाला.